हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी नाही का आज 5 दिवसाचा गणपती जाणार आहे ना आमच्या मंडळाचा बिल्डिंगमधला खालचा, तर त्याच्यासाठी नाही का मी मोदक बनवत आहे. भरपूर सारे मोदक बनवायचे होते, त्याच्यासाठी मी बारीक खोबरं चिरून घेतलं होतं. खिसत बसली नाही, कारण की खिसायला बसल्यावर भरपूर वेळ झाला लागला असता म्हणून. आणि ते आज जाणार होते गणपती, मला वाटलं 7व्या दिवशी जातो नाही का, पण ते अचानकच म्हणले की नाही 5व्या दिवशीच जातो इथला गणपती म्हणल्यावर मग नाही का अचानकच सगळं ठरलं. मग बारीक खोबरं चिरून घेतले आणि त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच मी इलायची टाकल्या होत्या 2-3 आणि त्याच्यामध्येच आता साखर टाकत आहे आखी आणि पीठ मळून घेतलं आधी पटापट, म्हणजे पटापट पटापट करत होते काम, कारण की भरपूर सारे मोदक बनवायचे होते खाली द्यायला प्रसादाला त्याच्यासाठी. आणि इथे बघा चिऊची मस्ती चालू आहे, तिने नवीन रिमोटची गाडी काढायला लावली आहे बाहेर. मी रिमोटची गाडी नाही का झाकून ठेवली होती, कारण की त्यांना अजून ते चालवता येत नाही, काही नाही काही नाही, ते मोडून टाकतील म्हणून ते हे ठेवलं होतं. इथं पीठ मळून घेतलेलं आहे घट्टसर, परत सारण तयार केलेलं आहे, खोबरं, इलायची, वेलदोडे, इलायची आणि साखर यांचं मिश्रण आहे. आता इथे आपल्याला मी कढई ठेवलेली आहे नॉनस्टीलची, पण या कढईत व्यवस्थित असं म्हणजे तळता आलं नाही आहे. आणि ते साचा मोदकचं साचा घेतलेला आहे, पण त्या मोदकच्या साच्याने नाही का भरपूर वेळ लागला असता. मोदकचा साचा फक्त मी नावाला घेतलेला आहे, पण त्या साच्याने मी एक पण मोदक बनवलेले नाही आहे, हाताने सर्व बनवलेले आहेत पटापट पटापट. कारण की मोदकच्या साच्याने एक मोदक बनवूस तर का हाताने आपले 10 मोदक तयार होतात, त्याच्यामुळे मग ते खेळ खेळत बसली नाही मोदकच्या साच्याने की मोदक बनवायचा. पटापट कामावर उरकण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की अजून भांडी पडली होती <coughs> आणि कपडे पण धुवायचे होते, भरपूर काम पडले होतं घरात सारं, फक्त आंघोळ्या झाल्या होत्या आमच्या सगळ्यांच्या. आणि देवाचं दिवा वगैरे सर्व लावायचा होता. इथं आधी म्हणलं नाही का थोडंसं प्रसादाला आधी मोदक करून घ्यावेत, आज शेवटचा दिवस आहे गणपतीचा, ज्या गणपती जाणार आहेत. आणि खरंच सांगते मोदक इतके छान अप्रतिम झाले होते ना चवीला. मी त्यांना मोदक ताटली भरून दिले होते, म्हणजे मोठी ताटली आहे ना माझ्याकडे, ती ताटली भरून दिले होते प्रसादाला वाटा म्हणून. ते त्यांनी काय केलं की ते एक एक जण येत गेले तिकडे आणि त्यांनी मोदक पूर्ण फिनिश केले. मी संध्याकाळी विचारलं की मोदक वाटा ना प्रसादाला म्हणून, तर त्यांनी सांगितलं की नाही आम्ही सगळ्यांनी खाऊन टाकले, एवढं आवडले म्हणून.
आणि खरं सांगते चवीला पण खूप छान झाले होते. इथे पहा, इथं आता एक मोठी लाटी करून घेते मी. अशी म्हणजे बारीक लाट्याला करत बसत नाही प्रत्येक मोदकासाठी, मोठी लाटी करायची आणि पटकन आपल्याकडे जे ग्लास वगैरे आहे कशाने ते कट करून घ्यायचं पटापट आणि त्याच्यामध्ये सारण भरून हाताने हे करून घ्यायचं. ह्या नॉनस्टीलच्या कढईमध्ये नाही का तेल सगळीकडे पसरलं जातं, तर ते व्यवस्थित तळलं जात नाही, फ्राय होत नाही आहे. जी अशी खोलगट आपली कढई असते ना ह्याची ॲल्युमिनियमची, त्या कढईमध्ये छान तळतात मोदक. मग ह्या पहिला घाणा ह्याच्यामध्ये तळला, नंतर डोक्यात लक्षात आलं की अरे यात व्यवस्थित असं म्हणजे तळलं जात नाही पाहिजे तसं, असं तर तेल पुरत नाही. तेल तर भरपूर आहे त्याच्यामध्ये, पण ते पसरले गेले ना, पसरट आहे भांडं, त्याच्यामुळे व्यवस्थित ते तळलं गेलं नाही, जे तळता येत नाही, त्याच्यावर सारखं आपल्याला तेल चमच्याने वगैरे घालावं लागतं. पण ॲल्युमिनियमच्या कढाईमध्ये तसं नाही, ते पूर्ण डीप होतं त्या ह्याच्यामध्ये तेलामध्ये, ती खोलगट असल्यामुळे नाही का ते पूर्ण डीप होतं आपले मोदक आणि छान असे तळले जातात. पण ह्याच्यामध्ये नाही होत. तर इथं बघा मी साचा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेला आहे. विचार केला होता की साच्याने करावा मोदक म्हणून, पण नंतर डोकं चालवलं की एवढं करत बसायला वेळ नाही आहे, पटापट पटापट आवरून घ्यावा पटापट हाताने, कारण की आरतीची पण वेळ होईल म्हणून. पण आरती तोपर्यंत झाली होती. मग म्हणलं जाऊ दे आता आरती झालेली आहे, पण संध्याकाळच्या तरी आरतीला देता येईल. आणि ताजं पाणी आणलं होतं नाही का, पाणी ह्याचं प्यायचं ताजं पाणी आणलं होतं म्हणून पटकन पीठ मळून घेतलेलं आहे. गणपती घरातल्या पण गणपतीला केले मी 21 मोदक ठेवलेले आहेत ते तसेच प्लेटात गणपतीपुढे. आणि इथे पाहू शकतात मी केस वगैरे सर्व विसरून घेतलेलं आहे. आज थोडंसं म्हणजे रिलॅक्स मोडमध्ये होते, पण अचानकच सकाळ सकाळी नाही का बिल्डिंगच्या खाली पंडित बघितली नाही का, ते उत्तर पूजा करतात गणपती नेण्याच्या आधी, तर ती पूजा करायला आले होते वाटतं. तर ते पूजा करताना विचारलं तर ते म्हणले की आज जाणार आहे गणपती म्हणून पंडितजी आलेले आहेत. मग डोकं काम करायचं बंद झालं, म्हणलं पटापट करावं, आज तरी द्यावं. दरवर्षी मी देते खाली प्रसादाला मोदक वगैरे काहीतरी वेगळं, पण यावर्षी होते की नाही असं वाटत होतं, पण झाले गणपती बाप्पाच्या कृपेने. आणि हे पहा मी हातानेच करत बसले आहे, मी खेळ खेळत बसलेली नाही मोदकाच्या साच्याने. मोदकाच्या साच्याला नाही का निवांत असं वेळ पाहिजे, टाईम पाहिजे, मग तेव्हा मोदकाच्या साच्याने मोदक तयार करता येतात. पण छान होतात मोदकाच्या साच्याने, पण वेळ लागतो तेवढं, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मग हातानेच केलेले आहेत. हाताने पण छान झालेले आहेत. आज लक्ष्मी आहे, ज्येष्ठ लक्ष्मी आव्हान आहे, म्हणजे आज लक्ष्म्या घरला येतात, म्हणजे ज्या गणपतीच्या बहिणी असतात ना त्या घरला येतात असं म्हणतात आमच्याकडे. घरला येतात पाहुणचारासाठी, म्हणजे विश्रांत आईकडे माहेरी येतात त्या आज असं म्हणतात. आज लक्ष्मीची पूजा म्हणजे ज्याच्या घरी लक्ष्म्या वगैरे आहेत त्यांची आज पूजा होते. मी पण आज म्हणजे कळस तांबे वगैरे आहेत ना ते सगळे स्वच्छ वगैरे करून नाही का त्यांची पूजा करणार आहेत. कळस तांबे जे आपले कलश आहेत मंगल कलश, ते आपण आपल्या लक्ष्म्याच आहेत म्हणून त्यांची पण मी पूजा करणार आहे आता सांग. आणि खरंच मंगल कलश पण भरलेला आहे, दोन्ही पण मंगल कलश भरलेले आहेत. परत धनलक्ष्मी कुंचन आहे ती पण भरलेले आहे आज. सगळे देव वेगळे उजळवले आहेत, फक्त गणपती बाप्पांना जागेवरनं हलवलं नाही आहे, कारण की त्यांना 11 दिवस हलवणार नाही आहे. आणि 11व्या दिवशी म्हणजे त्यांना मी पाण्यातच ठेवणार आहे. आपला चांदीचा गणपती असल्यामुळे नाही का आपण त्यांना दिवस रात्रभर पाण्यातच ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून मग परत घ्यायचं आहे आपल्याला पूजेमध्ये, पण तोपर्यंत आपण गणपती बाप्पाला हलवायचं नाही आहे. घरच्या गणपतीला पण मी मोदक बनवलेले आहेत 21, बाहेर द्यायला पण बनवले होते 51, असे करून 72 मोदक बनवले होते पूर्ण टोटल. भरपूर वेळ म्हणजे लागला नाही असं, म्हणजे एका तासातच झाले होते एवढे सगळे मोदक बनवून, जास्त वेळ लागला नाही, कारण की मी एक मोठी चपाती लाटून घेते, मग त्याच्या छोट्या छोट्या असे म्हणजे ग्लासाने वगैरे कट करून घेते. आणि इथे मी नाही का ते बोलत होते, ते मोबाईल मागायला काहीतरी आले होते वाटतं. चिऊला आणि स्वामीला बोलते, चिऊला आतमध्ये घेतलेला आहे, स्वामीला आणि चिऊला एकत्र ठेवलं ना की ते दोघं लई मस्ती करतात, खूप मारामारी वगैरे हे करतात आणि रडारडी करतात. त्याच्यामुळे मग चिऊला मध्ये घेतलं होतं. चिऊला आतमध्ये घेतलं की ती राडा तयार करते घरात सगळ्या, म्हणजे पसारा काढते, हे नाही ते नाही ते नाही, हे बघा ती सगळं कुठला आता मधाचा डबा काढून ठेवलेला आहे खाली. आणि ती मध्ये मध्ये येत होती नाही का, मम्मी काय करते, तिला म्हणजे एक्साइटमेंट असते की मम्मी काय करते काय नाही हे. तिला बघ किचनवर हात पोचतो ना तिचा, आता ती प्रत्येक गोष्टीला हात लावण्याचा प्रयत्न करते. भीती वाटते कधी कधी नाही का, किचनवर आपण काही गरम गरम ठेवतो पण आपल्या म्हणजे असं म्हणजे हे ध्यानात नसतं की आता आपल्याला पोरगी हात लावेल वगैरे म्हणून ध्यानात नसतं. आपण सहज उतरवून ठेवतो गॅसवरून गरम गरम असलेलं दूध वगैरे, ती हात लावायचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे मी अलीकड नाही काय केलं की तिला किचनमध्ये घ्यायचं कमीच केलेलं आहे. तिला म्हणते बाहेरच खेळ तू, छान आहे बाहेरच खेळ तू. हल्ली म्हणजे तिला घेत नाही जास्त, पण जास्त कधी कामाचा तांगाडा पडला ना की मग तेव्हा तेव्हा घेते तिला आतमध्ये. इथं बघा किती दिवसातून ऊन पडलेलं आहे, कडक ऊन येतंय आणि जाते, ऊन येतंय आणि जाते. तुम्हाला दिसत असेल कॅमेरावर किती एकदमच कडक ऊन पडतं आणि बंद होतं. इथे साईडला दूध तापवायला ठेवलेलं आहे, मुलांचं दूध तापवायला ठेवलेलं आहे. तिकडे मोदक बनवायचे चालू आहेत. एकदाच एका घाण्यामध्ये 11, 12 ते 13 मोदक होतात आपले बनवून. असे करून पटकन होतात, म्हणजे पटकन मोदक तयार होतात आणि पटकन पण असे म्हणजे पटकन होतात आणि एका घाण्यामध्ये भरपूर मोदक असे होतात. इथे पहा मी आकार देण्याचा प्रयत्न केलेला, खूप छान आकार पण येतो. आणि ह्याला पण असं म्हणजे जास्त वेळ द्यावा लागतो, त्याच्यापेक्षा आपण म्हणलं जे आहेत ते चालतात. गणपती बाप्पा काही आकारच बघत नाही, आपल्या जो मनात भाव आहे ना ते महत्त्वाचं आहे. आकार वकार काही महत्त्वाचा नाही आहे. जे भावनाने, ज्या भावाने आपण, ज्या श्रद्धेने आपण गणपती बाप्पाला प्रसाद बनवतो ना, ती भावना, ती श्रद्धा महत्त्वाची आहे. ते एक मोदकाचा आकार महत्त्वाचा नाही ना, मोदक कशाचे बनवतोय हे महत्त्वाचं नाही. मोदक आपण मैद्याचे बनवतोय का गव्हाचे बनवतोय का तांदळाच्या पिठाचे बनवतोय ह्याला महत्त्व नाही आहे. तर महत्त्व आहे ते आपल्या भावनेला, आपल्या श्रद्धेला, आपल्या विचारांना महत्त्व आहे.
बनवताना आपली भावना, मन, विचार सगळे चांगले असले ना गणपती बाप्पाला कशी मग ते मोदक तुटलेले असू द्यात, फाटलेले असू द्यात की वेगळ्या आकाराचे असू द्यात की कशाचे असू द्यात, ते गणपती बाप्पाला मग गोड मानून घेतात गणपती बाप्पा. आता इथं माझं नाही का एक घाणा बनवून झालेला आहे. आता मी दुसरा घाणा बनवत आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे की पटकन थोडंसं अजून पीठ घेतलेलं आहे आणि जे कट केलेलं होतं ना, ते जे उरलेलं शिल्लक होतं ना, ते पण एकत्र घेतलेलं आहे आणि पटकन पट भरून घेते पटापटा. म्हणजे भरपूर वेळ पण झाला होता. ज्या शेजारच्या भाभी आहेत ना त्यांना बघायचं होतं आपण मोदक वगैरे कसे बनवतात, तर त्यांना माहिती नव्हतं की मोदक कशाचे बनतात, कसं बनतात. तर त्या आल्या होत्या बघायला, तुम्हाला पुढे दिसेलच ते. ते बाहेरनं म्हणत होते मी आऊ क्या म्हणून. मी म्हणलं या ना, त्याला काय त्यात काय आहे नाही का, बघायला शिकायला त्यात काय आहे, बघितल्यावर शिकल्यावर थोडी माणसाचं ज्ञान कला वगैरे चोरीला जाते. उलटं चांगलं वाटतं ना आपलं बघून कोणीतरी चांगलं शिकतंय, कोणीतरी चांगलं हे करतंय. ते त्या म्हणत होत्या नाही का आमच्या इकडे कोणी गावाकडे असं करत नाही ना, त्याच्यामुळे आम्हाला येत नाही, जमत नाही, कशाचे करतात. मी म्हणलं आट्याचे गहूच्या. तर ते बघत होते, म्हणले आट्याच्या गहूच्या आट्याचे आहेत का हे? मी म्हणलं हो. आणि एकदाच मोठी चपाती लाटून मी असे छोटे छोटे करून घेते. तर मी छोटे छोटे चपात्या लाटत बसत नाही म्हणलं त्यांना, मी एकदाच मोठी लाटते आणि त्याला कट करते पुऱ्याप्रमाणे आणि मग सारण भरते पटापट. आणि तिला सारण पण भरून दाखवलं मी कसं भरायचं ते. ती म्हणली किती सोपं आहे, पण तिने कधीच बघितलं नव्हतं ना, त्यामुळं त्यांना ते जमत पण नव्हतं आणि अवघड पण वाटलं नाही कधी न बघणाऱ्या माणसाला, कधी न हे करणाऱ्या माणसाला. ज्यांच्याकडे म्हणजे बनत नाहीत त्यांना ते अप्रूपच असतं नाही का. बघा ती पसरट कढई असल्यामुळे मग ते व्यवस्थित तळलं जात नाही, तेल पूर्ण वर वर जात नाही आहे त्या मोदकांवर. आणि हीच जर ॲल्युमिनियमची कढई राहिली असती ना तर पूर्णपणे डीप झाले असते तेच मोदक. म्हणून खोलगट भांडं घ्यायचं कधी पण तळताना नाही का, खोलगट घ्यायचं. पसरट भांड्यामध्ये ते कितीही तेल ओतलं तरी ते म्हणजे तळलं जात नाही व्यवस्थित. मी बघत होती असं का होते, तळत का नाही आहे म्हणून गॅसची फ्लेम बघत होते, चेक करत होते, तर गॅसची फ्लेम होती ऑन, पण ते व्यवस्थित तळत नव्हतं. आणि इथं बघा चिवचं मागे चाललेलं आहे, झाडू काढायचं, कुठे ह्याचे खेळण्याचे बॉक्स काढायचे, कुठं काय काढायचं. आणि तिने बोलका टॉम पण काढून ठेवलेला आहे वर. आणि आज तिच्याशी दिवसभर बडबड बडबड चालू आहे तिची, दिवसभर हाय हॅलो चालू आहे तिचं. तू जेवला का, तू काय काय खाल्लं, हे चालू आहे तिच्यासोबत, त्याच्यासोबत बोलायचं ती. आता इथे बघा बेलनं घेतलेलं आहे खाली, आता बेलनं घेऊन काय करणार आहे काय माहिती मॅडम, बेलनं घेऊन लाटणार आहे. आणि इथे बघा ती लाटायचा पण प्रयत्न करते, ती बोटं उठवलेले आहेत त्या चपातीवर तिने. हे बघा हे बघा हे बघा माझी छोटी मास्टर शेफ.
करायच्या टायमाला पळून जाईन, मम्मी नको गं मला अभ्यास आहे म्हणून. आता बघा त्या शेजारच्या ताई बोलत होते, त्यांनाच बोलत होते काय झालं भाभी म्हणून. त्या मोबाईल मागायला आल्या होत्या आणि मी ते मोदक करताना बघून मग त्यांना पण एक्साइटमेंट वाटलं, ते कसं करतात काय करतात विचारत होती. मग एक दोन घाणा काढला आणि तिला मोबाईल देऊन टाकला नाही का, तिला तिच्या मिस्टरांना बोलायचं होतं त्यांच्याकडं, म्हणजे एकच मोबाईल आहे तर ते मिस्टर कामाला जाताना ह्यांच्यापाशी ठेवून जातात आणि मिस्टर आज सुट्टी असल्यामुळे घेऊन गेले होते वाटतं तिचे, तर त्यांना काय त्या कढाईतले सगळे मोदक वगैरे तळून काढलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि त्या कढईतलं तेल पण मी दुसऱ्या कढईत काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मोदक तळणार आहे. हे पहा ते आलेले आहेत, त्यांना की मोबाईल द्यायचा आहे, मोबाईल काढत होते, दिसलं असेल थोडंफार. आणि ही आहे माझी आजची देवपूजा. पाहू शकतात किती सुंदर सुरेख अशी देवपूजा झालेली आहे. मोदक बनवून ठेवलेले आहेत प्रसादाला आणि दोन कळस आम्ही पूजलेले आहेत ऑलरेडी, म्हणजे तिकडे दोन होते आहेतच, पण आज ते खाली ठेवलेले आहेत, नाहीतर एरवी नाही का ते दोन्ही आपल्या डाव्या हाताला आणि देवाच्या उजव्या हातालाच असतात ते, पण आज मी दोन्हीकडे दोन ठेवलेले आहेत. मध्ये धनलक्ष्मी कुंचन ठेवलेलं आहे आणि इथे आज मंडळाचा गणपती जाणार आहे. तर बघा स्वामी आणि चिऊचा डान्स बघा, ते बघ हे पाहू शकतात तुम्ही, त्यांचा डान्स चालू आहे. त्यांना मुद्दामच थोडंसं खाली आणलं नाही का चेंज म्हणून, नाहीतर मी त्यांना जास्त खाली आणत नाही. ते खाली आले की ते वर पुन्हा जायचं नाव घेत नाहीत ते, त्याच्यामुळे मग ते मी आणत नाही त्यांना खाली. आज आणलं तर त्यांचा डान्स चालू झालेला आहे. बघू शकतात ते दोघं कसे करतात आहे, लक्ष वेधून घेण्यासारखं करतात ते दोघं पण. आणि हे शेजारची मुलं आहेत, लहान मुलं, त्यांच्याबरोबरच चालू आहे त्यांचं डान्स नाचकाम. चिऊ नाही का सारखं सारखं पळत होती, मी तिला सारखं सारखं ओरडत होते, चल मग घरी चल म्हणलं की ती परत बरोबर जागेवर येते, नको नको म्हणते. आणि स्वामीचं काही नाही, स्वामी बरोबर ते व्यवस्थित असतो, तो त्याच्याबरोबर जागेवर खेळत असतो. आणि त्यांना कुत्रं वगैरे काय दिसलं की ते लई म्हणजे कुत्र्याच्या मागे पळतात ते, कुत्रं म्हणजे डॉग लवर आहेत ते. हे पाहू शकतात का कमरावर हात ठेवून नाचायला लागली ती, जशी करते ना मोठी मुलगी तशी तिचं पाहून ती छो करते चिऊ. ऐकत नव्हते तिला पण ते लहान मुलं सगळे. तिला मी सांगत होते की जास्त हे करू नको, कारण की तिकडे पाण्याची टाकी वगैरे आहे ना, म्हणून त्यांना लक्ष देत उभी होती मी. त्यांना लक्ष देत देत मग व्हिडिओ काढला त्यांचा थोडासा नाही का, असा थोडीशी आठवण म्हणून, मागच्या गणपतीचं पुढच्या गणपतीचं. 2 वर्षाआधी ते नाही का गणपती आल्यावर 12 दिवसाचे होते, 12 म्हणजे दिवस होता त्यांना गणपती आल्यावर. आणि आता बघा केवढे झालेले आहेत.
दिवसेंदिवस कसं होतं नाही का, वाढत जातं मुलं. परत पुढच्या वर्षी ह्याच गणपतीच्या टायमाला ते चांगलेच मस्त मोठे फिरत असतील, चांगलं बोलत असतील. आता एवढं बोलता येत नाहीच त्यांना स्पष्ट, पण ते बोलतात थोडं थोडं, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे त्यांना गरज आहे ना तेवढी बोलतात ते आता, पण जास्त बोलत नाहीत आपल्यासारखं स्पष्ट सगळं. बघू शकतात कसं चालू आहे. आणि ही संध्याकाळची देवपूजा आहे. संध्याकाळी नाही का थोडंसं आरती वगैरे केली, धूप दीप लावले, आरती वगैरे केले. आणि झेंडूची फुलं आज भरपूर भेटली होती, म्हणजे 25 रुपये पावशेरने भेटली होती. पण ती काय एवढी अशी म्हणजे पाहिजे तशी टवटवीत नव्हती, पण इष्ट चालतं, म्हणजे 1-2 दिवसासाठी चालतील ते. परत आपल्याला चेंज करायचीच आहेत फुलं परवा दिवशी. किती छान बघा रेडी रांगोळीचे पॅचेस नाही का मी कुठेही उचलून अलगद ठेवू शकते. आणि 2-3 मी बाहेर पण ठेवलेले आहेत पावलांचे, इथे 2 फुलांचे ठेवलेले आहेत आणि एक मध्यभागी ठेवलेला आहे तो, म्हणजे जशी जागा जमेल तशी मी ठेवून देते. स्वामींना वगैरे सगळ्यांना आज फुलं वाहिलीत बघा. वर सुद्धा सत्यनारायण बाबांच्या फोटोला, परत आपल्या यंत्रांना, सगळीकडे मी जे फोटो म्हणजे फोटोला मूर्त्यांना मोठे मोठे फुलं दिली होती त्या बाईंनी, ते ठेवून दिलेले आहेत. आणि आज धनलक्ष्मी कुंचन पण भरलेलं आहे स्वच्छ करून वगैरे, तुम्ही पाहू शकतात. आणि गुलाबाचं फूल होतं माझ्याकडे ऑलरेडी, तेच ठेवलेलं आहे. आज गेले होते मागायला गुलाबाचं फूल, पण ते भरपूर महाग, कायचे काय रेट सांगतात ते. आणि इथे पाहू शकतात लक्ष्मीची पावलं आणि कमळ ठेवलेलं आहे मी रेडी पॅचेस, आणि फुलं घातलेली आहेत. आणि दरवाजाला लेपन केलं होतं हळदीचं, पण मुलांनी काय ते ठेवले नाही, आत बाहेर आत बाहेर. तुम्हाला मी सांगते ना मुलं कशी करतात, त्याच्यामुळे मग लेपन करायला मागत नाही मी जास्त. आणि इथं चिऊ नाही का त्याने तिला प्यायला दिलेलं दूध ती सांडत होती, त्याच्यामुळे मी तिला ओरडत होते मी. इथं सगळे तुळशीला झाडाला सगळे.